नमस्कार, न्यूज शाहीमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हाय व्होल्टेज असणाऱ्या राधानगरी जिल्हापरिषद मतदारसंघातील रणांगण. तर या रणांगणात कोणाची जादू चालणार तर कोण उलटवणार बाजी हे आपण न्यूज शाहीच्या माध्यमातून बघणार आहोत. स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसे प्रत्येक मतदारसंघातील वातावरण तापण्यास सुरुवात झाली. कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी एक महत्त्वाचा जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून राधानगरी संघाकडे पाहिले जाते. या मतदारसंघात सध्या संमिश्र राजकारण पाहायला मिळत आहे. उमेदवारीवर अजून शिक्कामोर्तब झाला नसला तरी इच्छुकांनी मात्र कंबर कसायला सुरुवात केली. मतदारसंघात संभाव्य उमेदवार म्हणून काँग्रेस गटाकडून गोकुळ संचालक अभिजित तायशेट्टे, भाजपाकडून संभाजी आरडे, राष्ट्रवादी केपी गटाकडून राजेंद्र भाटळे, तर आमदार गटातून दीपक शेट्टी, तर ए वाय पाटील गटातून मोहन पाटील यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. आता यातून कोण माघार घेणार तर कोण रिणांगणात उतरणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल.
गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
काँग्रेसकडून मात्र जवळपास उमेदवार फिक्स असल्याचे समजते. गोकुळचे संचालक व माजी शिक्षण अर्थ सभापती अभिजित तायशेटे हे काँग्रेसकडून रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट झाल्याचे समजते. राधानगरी पर्यटन संवर्धनात अभिजित तायशेटे यांचा मोठा वाटा आहे. त्याचबरोबर त्यांच्यावर कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांचा वरदहस्त असणार आहे. शाहू महाराजांच्या दृष्टिकोनातून व राजाराम महाराजांच्या कर्तृत्वातून राधानगरी धरणाची निर्मिती झाली, त्यामुळे राधानगरी सुजलाम सुफलाम झालाय. याचाच आदर्श ठेवून अभिजित तायशेटे यांनी राधानगरीसाठी वरदान असलेल्या राधानगरी धरण व दाजीपुरातील पर्यटनाच्या विकासाबाबत कायम अग्रेसर राहिले आहे. पर्यटनासारख्या महत्त्वाच्या विषयात अभिजित तायशेटे यांनी चांगलाच पाठपुरावा घेऊन राधानगरी पर्यटनात भर टाकून स्थानिक लोकांच्या रोजगाराला हातभार लावल्याचे समजते. त्यामुळे अभिजित तायशेटे यांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे. तसेच गेली पंधरा वर्ष आमदार व खासदार फंडातून अनेक विकास कामे या मतदारसंघात केली आहेत. राधानगरी तालुका भौगोलिकदृष्ट्या जंगली व डोंगराळ असल्याने येथे उद्योगधंदे व रोजगाराचा प्रश्न कायम आहे. याबाबत तालुक्यात उद्योगधंदे व रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याची फिजन अभिजित तायशेटे यांची असल्याचे समजते. राज्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजपच्या कोट्यातून संभाजी आरडे यांची उमेदवारी फिक्स केली आहे. राधानगरी तालुक्यामध्ये भाजपचा वाढता आलेख पाहायला मिळत आहे. याच राधानगरी जिल्हापरिषद मतदारसंघात मागील निवडणुकीत भाजप हा तीन नंबरचा पक्ष राहिला होता. यावर्षी हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. देशात व राज्यात भाजपचे सरकार आहे, त्यामुळे सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही असे म्हणतात ते तितकेच खरे आहे. याचाच फायदा घेत तालुक्यात संभाजी आरडे यांनी भाजप पक्ष मोठा करण्यात यशस्वी राहिले आहेत. त्यातच आत्ताच्या तरुणांमध्ये मोदी हिंदुत्ववादी विचाराशी ओढ असल्याने युवकांचा ओढ भाजपकडे आहे. संभाजी आरडे यांनी गेली एक वर्षभर तालुक्यात भेटीगाठी वाढवल्या आहेत, त्यामुळे त्यांचा अनेक गावात संपर्क आहे. परंतु भाजपमधील स्थानिक नेत्यांची नाराजी उफाळून येण्याची दाट शक्यता आहे. कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता उमेदवारी जाहीर झाल्याने पक्षातील काही जणांची नाराजी पाहायला मिळणार असल्याचे समजते. संभाजी आरडे यांना ही होणारी बंडखोरी रोखता आली तर निवडणुकीत एक वेगळंच चित्र पाहायला मिळेल. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, राधानगरी गटाचे नेते दीपक शेट्टी यांनी या निवडणुकीत चाचपणी केली आहे. ए वाय पाटील व आबिटकर या निवडणुकीत एकत्र येणार असल्याची चर्चा या मतदारसंघात होत आहे. असे झाल्यास मात्र दीपक शेट्टी यांना ही निवडणूक सोपी जाईल असा अंदाज वर्तवला जात आहे. ए वाय पाटील गटातून सरवडे तर आबिटकर गटाकडे राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघ असतील अशी चर्चा आहे. पण दीपक शेट्टी यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला अर्जुन आबिटकर यांनी उमेदवारीबाबत कोणतेच भाष्य केले नाही. तसेच नामदारांनी देखील अनुपस्थिती दाखवली. पत्रकारांनी याबाबतीत प्रश्न विचारले असता उत्तर देण्याचे त्यांनी टाळले होते. यावरून आबिटकर गटाचा नेमका काय प्लॅन असणार आहे हे या काही दिवसातच समजेल. हसन मुश्रीफ, के पी पाटील व ए वाय पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागील पंचवार्षिक निवडणुकीत राजेंद्र भाटळे यांच्या पत्नी सौ सविता भाटळे या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या. राधानगरी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा राजेंद्र भाटळे यांची सत्ता आहे. त्यामुळे राजेंद्र भाटळे यांची ताकद या मतदारसंघात वाढली आहे. यावेळी मात्र ए वाय पाटील गट राजेंद्र भाटळे यांच्या विरोधात काम करण्याची भूमिका ठाम असल्याचे समजते. त्यामुळे राजेंद्र भाटळे यांच्या मताधिक्यावर याचा फरक पडण्याची दाट शक्यता आहे. असे असले तरी राजेंद्र भाटळे हा सर्वसामान्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. म्हणूनच राजेंद्र भाटळे युवा शक्तीमध्ये तरुणांचा वाढता ओघ पाहायला मिळत आहे. राधानगरी तालुक्यात सर्वात मोठा गट म्हणून ए वाय पाटील गटाकडे पाहिले जाते. त्यामुळे या मतदारसंघात कोणाची गुणसूत्रे चालवायची तर कोणाची गुणसूत्रे बिघडवायची हे या गटाची ताकद आहे. सध्या ए वाय पाटील या गटाकडून मोहन पाटील हे इच्छुक आहेत, पण स्थानिक युती कशा होतात यावर ए वाय पाटील यांचे लक्ष आहे. जर मोहन पाटील या रिंगणात उतरले तर मात्र राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय स्थिती वेगळी होणार आहे. हे सगळेच तर्क आहेत. खरं तर मतदार राजा कोणाला साथ देतोय हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. परंतु पंचायत समितीच्या उमेदवारांवर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. एकूणच हाय व्होल्टेज असणाऱ्या या मतदारसंघात प्रत्येक जण आपली राजकीय जुळवाजुळव करण्यात व्यस्त आहे.